पक्षाचं तिकीट हा आजचा विषय आहे. पक्षाचं तिकीट मिळते म्हणून उमेदवार निवडून येतात असं नसतं. उमेदवार निवडून येण्याच्या क्षमतेचा आहे का, उमेदवाराला त्याची व्होट बँक आहे का, उमेदवाराकडे काळा पैसा आहे का, उमेदवाराकडे बेहिशेबी मालमत्ता आहे का, उमेदवाराकडे साखर कारखाना आहे का, उमेदवाराकडे शैक्षणिक संस्था आहेत का, उमेदवाराकडे असणाऱ्या व्होट बँकेला, संस्थेमध्ये असणाऱ्या कामगार आणि त्यांचे परिवार, सरकारी नोकर तर अंडर प्रेशरच असतात नेत्याच्या, अशा लोकांचा समूह म्हणजे उमेदवारांची व्होट बँक असते. आणि त्या पुढे जाऊन अंडर प्रेशर असलेला समाज, दबावात असलेला समाज, त्या त्या शहरात असलेला समाज, त्यांच्या बगलबच्च्याच्या अंडर प्रेशर असतो, त्याची ती व्होट बँक असते. मग तो उमेदवार कोणत्याही पक्षाच्या तिकिटावर उभा राहिला तरी ही व्होट बँक त्याच्याबरोबर जाते. हा जो प्रोसिजर आहे, ही जी पद्धत आहे, याच्यामुळे लोकशाहीचा घात होत चालला आहे. लोकांचे लोकांनी चालवलेलं राज्य राहिलेलं नाही. त्यामुळे हा सैनिक समाज पार्टीचा एक सिद्धांत आहे, थेसिस मांडलेला आहे की भारत स्वतंत्र झाला, परंतु भारतीय नागरिकाला या प्रस्थापित घराणेशाही पक्षांच्या उमेदवारांनी स्वतंत्र होऊ दिलं नाही. माणसाला फक्त व्यक्तीला भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे, व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे, तो फक्त कागदावर असतो, परंतु व्यक्ती हा त्याचा फायदा घेऊ शकत नाही, कारण he is already under pressure of this प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या उमेदवारांच्या. त्यामुळे हे लोकशाहीचा एक घात होत चालला आहे. आता या लोकशाहीची दुरुस्ती करण्याचं सैनिक समाज पार्टीने स्वीकारलेलं आहे, कारण हा एकटा असलेला नागरिक, भारतीय नागरिक हा अंडर प्रेशर होता, त्याला सैनिक समाज पार्टीने धैर्यवान बनवून सैनिक समाज पार्टीमध्ये सामील केलेला आहे. मग सैनिक समाज पार्टीमध्ये सामील झालेला नागरिक स्वातंत्र्याची अनुभूती घेत आहे आणि त्यासाठीच हे सैनिक समाज पार्टीचं क्रांतिकारक बौद्धिक आंदोलन कारणीभूत झालं आहे.
आता सैनिक समाज पार्टी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीला हा जागृत झालेला, स्वातंत्र्याची अनुभूती आलेला नागरिक मतदार सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना निवडून देणार आहे. तोच उमेदवार होणार आहे, तेच पुढे येणार आहेत. ते कोणाच्याही अंडर प्रेशर जाणार नाहीत, दबावात जाणार नाहीत. म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हाच समाज, हा जनता, स्वातंत्र्य भारतातील स्वातंत्र्य होऊ इच्छिणारी जनता सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहेत आणि 200+ आमदार विधानसभेत जाणार आहेत नव्हे, ही जनताच त्यांना पाठवणार आहे. जेणेकरून विधानसभेमध्ये 200+ आमदार जाऊन राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे स्वच्छ सरकार महाराष्ट्रामध्ये आणणार आहेत. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील सुज्ञ समजदार या व्हिडिओचं श्रवण करणाऱ्या सर्व जनतेला नमस्कार, धन्यवाद.